दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी चालू केले आंदोलन. चोवीस तास रात्रंदिवस बेमुदत आंदोलन चालू होते. ते शेवटी लेखी पत्र घेऊनच यश घेतल्यानंतरच आंदोलन स्थगित दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी केले. आंदोलनकर्ते गणेशभाऊ भोसले साहेब, संस्थापक अध्यक्ष, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत खंडाळे, सोलापूर जिल्हा सरचिटणीस संग्रामभाऊ लांडगे, माळशिरस तालुका युवक अध्यक्ष विशालभाऊ तुपसैंदर, माढा तालुका अध्यक्ष आकाशभाऊ खंडाळे, माळशिरस तालुका सहसंघटक संतोष अहिवळे, माळशिरस शहराध्यक्ष बल्लीभाऊ कोळी, माळशिरस शहर उपाध्यक्ष संजय भाऊ मदने, माळशिरस शहर सहसचिव किरण भाऊ तुपसौंदर, माळशिरस शहर सचिव भरत गुजरे, संदीप जगताप, निलेश खरात, परमेश्वर यादव, लक्ष्मण जाधव, हनुमंत जाधव, सज्जन लोखंडे, अमोल चिकणे, केशव लोखंडे अधिक उपस्थित होते. यावेळी तालुका प्रशासनाचे सर्व प्रतिनिधी उपस्थित होते. पंचायत समितीच्या बुगड साहेब, तहसीलचे भोसले साहेब, अकलूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निंबोरे साहेब, डीवायएसपी ऑफिसचे निंबाळकर साहेब, समाज कल्याणचे किरण साहेब, प्रांत ऑफिसचे देखील प्रतिनिधी उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Akluj.